रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रोहितदादा विदर्भाच्या दौऱ्यावर आहे, कशा पद्धतीने सध्या चर्चा सुरू आहे, काय महाराष्ट्र?
नाही, महाराष्ट्राचं चित्र चांगलंच आहे. महाविकास आघाडीचे एकशे सदुसष्ट ते सत्तर उमेदवार निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे. विदर्भामध्ये तर स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला असणार आहे, काँग्रेसचाही, उद्धव ठाकरे साहेबांचा आणि राष्ट्रवादीचा सुद्धा. त्यामुळे वातावरण चांगलं आहे, लोक नाराज आहेत, पण काही ठिकाणी दहशत आहे. जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघामध्ये दहशत खूप मोठी आहे, त्यामुळे लोक बोलायला तयार नाही आणि लोक जेव्हा बोलत नाहीत तेव्हा खऱ्या अर्थाने मताच्या माध्यमातून करून दाखवतात. आज नागपूर शहरामध्ये आहे, इथं आमचे पेठे साहेब जे निष्ठावंत पदाधिकारी आहेत आदरणीय पवार साहेबांचे, त्यांना संधी दिली, एक निष्ठेचं प्रतीक आहे आणि ते तिथं लढत आहेत. त्यांच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात प्रफुल्ल गुडधे पाटील तिथं लढत आहेत. तर ही लढत फार इंटरेस्टिंग होणार आहे. इथं दोन्हीकडे दहशत असताना लोक निकाल नक्कीच महाविकास आघाडीच्या बाजूला देतील अशी चर्चा तरी आहे.
दादा, अजितदादांनी म्हटलंय की अ, भाजप आणि राष्ट्रवादी जेव्हा सत्ता स्थापन झाली तेव्हा अ- अदानी आणि अमित शहानी मध्यस्थी केली आणि शरद पवार त्या बैठकीला उपस्थित होते असं अजितदादा म्हणाले.
पाच बैठका झाल्या असं त्यांनी म्हटलंय.
आता अजितदादा हे भाजपबरोबर गेलेले आहेत, त्यामुळे भाजप जसं सांगेल तसं त्यांना बोलावं लागतं. ह्याच्यामध्ये अजून स्पष्टता आणायची असेल तर मी मीडियालासुद्धा विनंती करेल, राज्य सरकारलासुद्धा विनंती करेल आणि केंद्र सरकारलासुद्धा की अदानी साहेबांना डायरेक्ट विचारा की खरं काय घडलं होतं, मग आपलं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
आतापर्यंत अजितदादा बोलले नाही, नेमकं आता निवडणुकीच्या काळात त्यांनी हे वाक्य केलं, काय वाटतं या?
कसं असतं की जेव्हा आपल्या हातातून इलेक्शन जाते असं दिसतं, दुसरा कुठला पर्याय राहत नाही, मग शेवटी आपल्याला काय करावं लागतं तर खोटं बोलावं लागतं. मग हा केविलवाला प्रयत्न असावा खोटं बोलून कसं तरी आपले उमेदवार तिथं निवडून यावेत आणि तो प्रयत्न अजितदादा करताना आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतं.
सध्या बॅगा तपासणीवर राजकारण चांगलंच तापलं आहे. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बॅग तपासण्यात आली आहे, उद्धव ठाकरेंच्या बॅग तपासण्यात आली आहे.
आता याच्या आधी जेव्हा सत्तेतले लोक होते तेव्हा त्यांच्या बॅगा तपासल्या गेल्या नव्हत्या. मग विरोधकांच्या बॅगा जेव्हा तपासल्या, जसं की उद्धव ठाकरे साहेबांची बॅग तपासली, तेव्हा उद्धव ठाकरे साहेबांनी त्याचा एक इश्यू केला की करायची असेल तर दोघांची करा, करायची नसेल तर दोघांची करू नका. पण मग ते वातावरण इतकं गरम झालं, महाराष्ट्रातल्या लोकांनी प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला उद्धव ठाकरे साहेबांना आणि मग पर्याय राहिला नाही. सत्तेतल्या लोकांची सुद्धा बॅग आता तिथं चेक करायला लागले. महत्त्वाचं काय की असं कळतं की इलेक्शन कमिशनने अभिनंदनाचं पत्र दिलं की ज्या लोकांनी बॅग चेक केली.
आता माझं एकच मत आहे, चांगली गोष्ट आहे, तुम्ही अभिनंदन करताय, पण जर बॅग चेक केली नसेल तर त्या लोकांवर पण तुम्ही कारवाई केली असेल, कारण तुम्ही दोन्ही बाजूनी विचार करत असाल तर ते कारवाई केलेलं पत्र एक पुढे यावं. आणि माझी एक विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये पोलीस आहेत ना, मध्य प्रदेशच्या पोलिसांना इथं बॅग चेक करण्यासाठी तुम्ही का आणता? रोजगार तुम्हाला महाराष्ट्राच्या लोकांना द्यायचा नाही का? ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता लोकांच्या पाठिंब्याने सत्तेतल्या लोकांची सुद्धा बॅग चेक केली जाते, दाखवण्यापुरते का होईना पण सुरू झालेलं चांगली गोष्ट आहे.
अ, कुठेतरी शरद पवार यांनी दोन तीन दिवसापूर्वी वक्तव्य केलं होतं का मी काहीही झालं तरी जोपर्यंत परिवर्तन होणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
शंभर टक्के पवारसाहेब एक मराठी माणसाचं प्रतीक आहे. साठ वर्ष लोकांच्या हितासाठी महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अशाच भाजपने काय केलं असेल तर महाराष्ट्राचा कमी विचार केला आहे, गुजरातचा जास्त केला आहे आणि ही गोष्ट अतिशय घातक आहे पुढच्या पिढीसाठी. त्यामुळे पवारसाहेबांनी मनामध्ये ठाम निश्चय केलेला आहे, काही झालं तरी महायुतीला घरी बसवायचं, महाविकास आघाडी सरकार आणायचं, महाराष्ट्र धर्म टिकवायचा आणि महाराष्ट्राला परत एकदा एक नंबरचं विकासाचं राज्य हे बनवून दाखवायचं.
अहेरीमध्ये वाद सुरू आहे, अ, वडिलांविरुद्धचा सामना आहे, आपल्या अ, मुलगी जी आहे ते आपल्या याच्यातून उभी आहे, कसं पाहता त्या सामन्यात?
आणि आता लढाई सुरू आहे, मुलीने निर्णय घेतला आहे, मुलीवर बरेच काही अन्याय तिथं झाले होते आणि मग त्यांनी तो निर्णय घेतल्यानंतर त्यांनी विनंती केली की आम्हाला पवारसाहेबांच्या पक्षातून तिथं लढायचं आहे. इंटरव्ह्यू केले गेले चार पाच, त्यातून मग फायनली त्यांना तिथं संधी दिली गेली. आता बघूया तिथले लोकं काय निकाल देतात. पण एक आहे की तिथं फाईट फारच ताकदीची केली गेली आहे पुढून, आणि पुढून पैसा वापरला गेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आवाजाची कॉपी केली गेली, बरंच काय झालेलं आहे. येत्या काळामध्ये म्हणजे तेवीस तारखेलाच कळेल की तिथं काय परिस्थिती होते.
बारामती.
दादा, निवडणूक आयोगाकडून एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या बॅग तपासणीचा तो व्हिडिओ आहे. सात नोव्हेंबर रोजी यवतमाळ येथे तपासणी करण्यात आली असं भाजपचा दावा आहे आणि काही लोकांना जे ते तमाशा करण्याची सवय असल्याचं भाजपची टीका आहे.
अभिनंदन करतो भाजपचं, इलेक्शन कमिशनचं अभिनंदन करतो की त्यांनी बॅग चेक केली. आता उद्धव ठाकरे साहेबांनी हा मुद्दा पुढे आणला, लोकांनी पाठिंबा दिला, लोकांमध्ये गदारोळ मोठ्या प्रमाणात व्हायला लागला आणि मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सत्तेतल्या लोकांनी इलेक्शन कमिशनला फोन केला असावा, दाखवण्यापुरतं का होईना आमचीसुद्धा बॅग तिथं चेक करावी. खरंच इलेक्शन कमिशन जर निपक्ष असतं तर मग याच्या आधी एकनाथ शिंदे साहेबांच्या बॅगा चेक केल्या असत्या, देवेंद्र फडणवीसांच्या केल्या असत्या, इतरही लोकांच्या केल्या असत्या. पण ठीक आहे, तुम्ही सुरू केलं आहे, चांगली गोष्ट आहे. अभिमन अभिनंदनाचं पत्रसुद्धा तुम्ही इलेक्शन कमिशनच्या लोकांना दिलं नाही तर चेकिंगच्या लोकांना. माझं एकच मत आहे, याच्या आधी सत्तेतल्या लोकांच्या ज्या बॅगा चेक केल्या नाही त्यांच्यावर कारवाईचं पत्र हे कुठेतरी लोकांना दाखवावं.
बारा
पक्षाचं चिन्ह घड्याळ यावरून आज कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. त्यासमोर.
आम्ही काही अपेक्षा ठेवलेली नाही.
Delayed justice is justice denied असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. सुप्रीम कोर्टाकडनं आमची अपेक्षा खूप होती, पण आता इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही इतकं खेचलं आहे, इतकं ते पुढे गेलेलं आहे, त्यामुळे विश्वास आमचा आहे, पण एवढा उशीर झालेला आहे, त्यामुळे काही प्रमाणात आम्ही न्यायव्यवस्थेवरती तर नाराज आहे. पण बघू आज काय निर्णय दिला जातो. शेवटी वाट बघावी लागते, आम्ही वाट बघत आहोत, पण इतकी वाट बघत नाही की इलेक्शन आम्ही थांबू. इलेक्शन तर आम्ही प्रामाणिकपणे तुतारी वाजवणाऱ्या माणसांवर माणसा माणूस या चिन्हाच्या विश्वासावर लढत आहोत.
काटोलमध्ये अ, सलील देशमुख आहेच, त्यासोबत अनिल देशमुख नावाचा एक साधारण असलेला उमेदवारही उतरवण्यात आलेला आहे. कसं पाहता?
फक्त तिथंच नाही ना, सगळीकडे झालं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये रोहित पवार आहे दुसरा, त्यामुळे वेगळ्या लेवलचं राजकारण सुरू आहे. ठीक आहे, करूया, काय होत नाही. सलील देशमुखसुद्धा निवडून येणार आहेत, मी सुद्धा निवडून येणार आहेत. जिथं जिथं अशा पद्धतीने वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न सत्तेतल्या लोकांनी केला आहे, तिथं लोकांना माहिती आहे की काय करायचं आणि कसं करायचं.
बारामतीचा सामना कसं कसं पाहता?
इंटरेस्टिंग आहे. लोकसभेसारखं वातावरण आहे. लोकसभेसारखं वातावरण असेल तर लोकसभेमध्ये आपण जर बघितलं असेल सुप्रियाताईंना अठ्ठेचाळीस हजारची लीड आहे. त्यामुळे वातावरण लोकसभेपेक्षा थोडंसं बरं आहे. त्याच्यावरून समजून घ्या की तिथं काय होईल.
Thank you.